मागच्या आहे म्हणलं दर्शन.
नमस्कार. कधी आल्या आत्या?
मा बहिणीला
बघा.
मागच्या आहे म्हणलं दर्शन.
नमस्कार. कधी आल्या आत्या?
मा बहिणीला
बघा, त्यांच्या लेकीला भेटायला आले आत्या.
ए चुरमुटी रिमोट
कोमल भेटायला आली ना.
त्याचे पाच फर्स्ट टाइम
हा, म्हणलं ना मग मी लेकीला भेटायला आल्या म्हणून.
एक दोन दिवस एक दोन दिवसांनी.
लग्नाची तयारी झाली का?
हो, झाले.
चालू आहे, काही झाली, काही काही राहिली.
इकडे घेऊ नको रामा, इकडं घेऊ नको.
हो का?
हो.
हा.
रेटिंग नाही पाहिजे.
ये बा, ही आई तिच्या लेकीला बोलती, ही आता त्यांच्या लेकीला बोलते आणि हिची
देऊ का मग गिलासभर देऊ का मग घरची?
माय घरी आहे म्हणून ही ही बी लावेन आता फोन थोड्या. बाई नमस्कार.
आता
नमस्कार बाई. तू श शंभू केलं, तुला काय आज खायला? हा, नमस्कार वहिनी.
नमस्कार.
बरी की तब्येत आता?
बरे आता.
हो का?
हम्म.
कमी झालं आता आहे ना?
मग लयच कमी.
बघा मित्रांनो, जास्त होतं, आता कमी झालं. आता होऊन जाईन ती दोन एक दिवसात कवर. काय काय लागणार? कोण कोण चाललं?
लहानी जोडी आणि सगळ्यात मोठी जोडी.
आ
लहानी जोडी आणि सगळ्यात मोठी जोडी.
कोणची लहानी मोठी म्हणलं मग जोड्या भिड्या कोणचे
माहिती, सगळं माहिती.
काय बोलते आपलं.
आपल्या फॅमिली, आपल्या युट्यूबवाल्याला सगळं माहिती. लहान फॅमिली, मोठी फॅमिली, मधली फॅमिली.
आणि बाई नाही येते का?
बाई नाही, त्या घरीच
हो, तुझी आई येते का ग? हा, काय माहित तुला?
मला नाही माहित. मी नाही विचारलं मम्मी.
किंवा बरं पसार किती पडेल? हा, कधी मग?
आवरण मग पसारा. एक वाजता.
मित्रांनो, माझ्या रिलेशनशिपला आणि रोहिणीच्या, म्हणजे आमच्या दोघांच्या रिलेशनशिपला किती वर्ष झाले काय साखरपुडा होऊन?
आता दोन वर्ष होतील, काही दोन एक महिने कमी.
बरोबर.
हा.
कमेंट आलती एक, चार दिवस झाले रोहिणीने आली घरी तर तो आरडा लागला तिच्यावर.
हम्म. हम्म.
चार दिवस नाही ऍक्च्युली मित्रांनो, आता दीड दीड वर्षाची तुम्ही दिवस लावा किती होते, मला कमेंटमध्ये सांगा जे म्हणलं होतं ते. हे की नाही? बाई बाई
बाकी का वाजता तुझी माहिती.
बा करते का तू? दाखव मला बा कर. ये बा बा करते का तू? आ
हो, नको मारू.
हो.
बघा मित्रांनो, या आत्या, या आपलं किचन.
उतरला.
आता होईन थोड्या वेळानं साफ. हे केलेलं आहे बघा, हे करायला आहे वरण. आजचा उपवास म्हणून विचार केलेला आहे बघा, आलूचं आलूचं बनवलेलं आहे. आणि ते दूध कुठे काय आहे? ते दूध नेहमी उघडं काऊन राहतं का दूध?
काय
अरे ते थंड वासाठी.
तुम्ही काय बोलतच नाही युजी भाऊच्या व्हिडिओ मध्ये,
बोलत नाहीत का झाला?
बडबड बोलतच नाही माझ्या व्हिडिओ मध्ये जसं बोलत तसं.
बोलतो.
हो का?
हो.
अचानकच कसं काय आलं तुम्ही?
भेटीला आली ना रे बा.
आजीमुळं का? काय म्हणतो ते आज
आजी आजीच येतो मग जा, आजी येतोस येतोस, मीच जातो बेटा, तू जाय, मी जात नाही, तू जाय मी.
ते म्हातारा माणूस आहे मित्रांनो, त्याच्यामुळे म्हणले आता मी जाऊन ते उभा उभा आहे की नाही.
हो हो, ते मला तू थांब, मी जाऊन येते.
मग काय पेरलं वावरात?
सोयाबीन, तूर.
पाऊस गिऊस आहे की नाही?
आहे. आहे ना पाऊस आहे.
आहे का?
आता आला पाऊस.
जसं पाहिजे तसं नाही पण आला का?
नाही, आता आला ना. हो
जाऊ दे, ते तर चांगलं काम झालं.
हो हो, पाऊस लागतच होता ना मग.
तू चार तारखेला यायली मग इकडं?
हा, मेन पाऊसच गरजेचा आहे मित्रांनो.
हा. हो
लग कोमल नाही येत?
पेरणी झालेली आता सगळ्यांची आहे ना,
हो, आता कोणाचे नाही राहिले.
फक्त पावसामुळे थांबेल काय.
नाही येत
पावसामुळे थांबेल आहे.
आणि आपले मनीष ताई पण येणार आहे. या बाई, ओ बाई, ओ बाई, नुसतं खेळायला पाहिजे हिला. या बाई, कशी पसारा सांडित या बा, या बा, या बा बाई. मग तुमचा बस्ता गिस्ता फाडला का नाही तुम्ही? बोलिलं बी नाही बाबा तुम्ही तुमच्या भाषेला.
तुम्ही लांब आहे बा, तुम्ही येत ना मग, तुम्हाला कामं राहते.
तुम्ही मानलं का मला?
पण येत ना तुम्ही मग, म्हणून काही अर्थ आहे का?
तुम तुमचं मानाचं काम आहे ना, ते यायचं नाही यायचं आमचा प्रश्न राहिला.
तुम्ही म्हणून.
ओम भाऊला सांगितलं तुम्ही,
हो, ते विजू विजून सांगितलं, विजून सांगितलं, मी नाही सांगितलं काय.
मला काय सांगाल का? हा हो का?
हा
मग मला फोन लावायचं काम आहे का नाही तिने?
हो,
हो काय? या का भावाला सांगितलं नाही, का भावाला सांगितलंच नाही.
काय?
मोठ्याला सांगितलं ना मग.
बस्ता फाडायला.
सगळ्याला जावं लागते काय घरातल्या?
हो ना, त्याचा मान आहे मोठा मोठ्याचा.
हो का?
मग.
आता काय करा, आजीला सोडा इकडे आणून. आता काही काम नाही ना, आजीत लग्न झालं
नाही, आता काही काम नाही.
मग द्या इकडे झाड.
सोड. हो, लग्न झालं ना.
हा, काय करायला काय?
ताटी देते ताटी.
शंभो केलं का बाई ना? बाई शंभो केलं आता
शंभो केला, शी केली, ब्रश केला.
हिच्यात का टाकेलं का?
वरण मुगाचं.
हे पसार कधी साफ करायचं?
दुपारी.
दुपारी कधी?
काय ग, सुदर्शनच्या बहिणीचं लग्न आहे, ते दोघ जण इकडे जाणार आहे सुदर्शनच्या गावात.
किती तारखेला येईल का मनीष ताई? मनीष ताई
काय मी सुदर्शनच्या मावशी मावशीच्या
काय खायली
या बाई पत्रिका
पोरीचं आहे ना ग?
परी तू?
आहे ना पण सुदर्शनच्या मावशीच्या पोरीचं कोण्या गावाला?
काय खायली परी तू? राजूरला.
राजूरला आहे.
काय खायली परी तू?
राजूरला राहते का?
राहा मग आता दोन चार दिवस आता.
हा,
नाही, आजच चालले तुम्ही.
इंजू भाऊच्या लग्नाच्या दिवशी
कोण ते लग्नामुळं जा त्या आत्याला लग्नाची काही आहे,
मग गाडी नाही ना.
हा,
त्याच्यामुळं आपण त्यांना जास्त फोर्स नाही करणार ना, दरवेळेस करत असतो.
हा,
जा लागते कधी.
एस टी.
चल आई काय चालू?
हम्म. शेंगा सोलणं चालू आहे.
काल का रात्री काय झालं?
परीन पोत तोडली ना रे भाऊ.
हो का, सापडले का मग?
हम्म. हो.
एवढं जीव असतो का पण?
मग सोनं आहे ना भाऊ ते,
हम्म.
जीव नाही तर
हम्म. मग
काही नाही. लग्नाला कोण चाललं? इजूबाईचे लग्न तुम्ही नाहीत का?
सगळ्यात मोठी जोडी.
हो.
जाऊ दे, पुढं जाऊ काय?
मग रोहिणीला एकटीला करमणार नाही ना भाऊ, घरी वहिनी नाही ना.
वहिनीच्याच गावाला जाऊ दे रोहिणी.
हा,
वहिनीच्या.
तुला दुकानात थांबावं लागं, मग घरी कोण रे?
किती तारखेचं किती तारखेला जायचं?
नऊ तारखेचं आहे, सात तारखे सात तारखेला जाऊ.
पाच तारखेला जायचंय. पाच मनीष तिकडे मनीष ताईकडे चाललो मी आधी. हम्म.
जा.
गाडीवर काऊन?
गाडीवर नाही जायचं पाण्यापासून, नाही नाही तू नाही लेकरं गाडीवर नाही जायचं. एस टीन जासान तर जा, नाही नका जाऊ.
बघा मित्रांनो कशी बोल,
काही बंद नाही पडलं,
बघा बरं असं बोलणं असतं का?
असंच बोलणं असते.
गाडीवर जातो आम्ही, तिथे गा गाडी लावून टाकतो मनीष ताईची इथं, मग तिथून जातोय मनीष ताई सोबत.
नाही रामा, पाण्या पावसाचं गाडीवर जाऊ नका.
काही नाही होत ग,
नाही ना पण
तीन तीन एक घंट्यात तिथं.
नाही, मी म्हणते एस टीन जाय,
अरे आमचे व्हिडिओ पण होऊन जाईन ग.
गाडीवर नाही होत व्हिडिओ.
किती तारीख आहे आजची?
महिना झाला लग्नाला.
अठ्ठावीस आहे का?
हम्म.
आज कंप्लीट माइंड झाला का?
हम्म. आज आपल्याला केक कापायचा
कशाचा?
लग्नाचा तुझा.
हो का?
हम्म.
मग
काय म्हणते कुठे रोहिणी?
रोहिणी आहे मग.
तिला आवाज.
रोहिणी, ए रोहिणी इकडे ये.
डोसा आणून देऊ तुम्हाला आधी.
फोनवर बोल ना.
गाडीवर जायचं का जायचं?
कुठं?
इकडे येऊन बैस का आईच्या बाजू.
कुठं?
मनीष ताईची इथं.
हा जाऊ ना.
गाडीवर जायचं की एस टीनं जायचं?
गाडी.
हम्म
पाहिलं का? ऐकलं?
एसटीन जा, एसटी ना.
नीट राह, नीट नीट नीट. हा ऐकलं तू काय म्हणाल ती?
गाडीवर नाही जा.
तर आम्हाला काय लहान घेऊन समजती का काय?
लहानच आहे तुम्ही, माझ्यासाठी लहानच आहे.
चल सांगायला.
हम्म चल्ला बोलायला.
काय आहे तू?
हम्म काय बाळा तू, मी येते ना, आपण तिघ जण जाऊ ना
चल ना मग,
हा तसं करू.
गाडीवर.
चल ना मग. आणि टेबलची पोलिसांनी पकडलं तर?
पोलीस दिसले तर उभं राहून आहे कुठं.
हो का? चला मित्रांनो, हे काय करायला काय माहित आहे, काय करेल काय?
शेंगा चाळीस रुपये पावशेर झाल्या भाऊ.
चाळीस रुपये नाही, एकशे वीस रुपये किलो आहे.
तर चाळीस रुपयाचे आणले दादा पावशेर.
बरोबर आहे ना?
हम्म
ऐंशी रुपयाचे अर्धा किलो, ऐंशी नाही.
हम्म एकशे साठ रुपये किलो.
अरे बाप रे बाप.
आणि ते गरम व्हायला दूध.
मित्रांनो खूप रेट वाढले आता, होईल काही दिवसांनी कमी, आहे की नाही काय?
हम्म कोथिंबीरची जुडी एवढी मी आणली तीस रुपयाची मोठ्या मार्केटमधून.
तू वहिनीच बरे का आता?
हो.
मनीष त्याकडे जाणार मित्रांनो, आम्ही तिथला व्हिडिओ शूट करून टाकेल. चला भेटतो मी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आई
बाय बाय, जय महाराष्ट्र.
आणि बाई आपली बाई कुठे मग?
आली बाई झोपली.
चाल.
नाही नाही झोपत फोनवर.